मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता एक महत्त्वाची बातमी येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघासंदर्भात. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं येवला विधानसभा मतदारसंघावर दावा केला असून नुकतीच शिष्टमंडळाने उपनेते रवींद्र मिर्लेकर यांची भेट घेतली आहे. येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेना पक्ष स्थापनेपासून एकोणावीसशे पंच्याण्णव ते दोन हजार या कालावधीत शिवसेनेचा आमदार निवडून आणला आहे. यानंतर झालेल्या निवडणुकांमध्ये शिवसेनेच्या उमेदवारांना पन्नास हजारपेक्षा अधिक मतं घेतली आहे. शिवसेनेचा हा पारंपरिक मतदारसंघ असून होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या वाटेला ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सोडण्यात यावी. तसेच लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांना निवडून आणण्यात शिवसेना पक्षानं मोठा वाटा उचलला असून आपल्या कोर कमिटीच्या बैठकीत निर्णय घेऊन सदरची जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासाठी सोडावी अशी लेखी विनंती निवेदनाद्वारे करण्यात आली. या प्रसंगी शिवसेना लासलगाव विधानसभा मतदारसंघातील नेते उपस्थित होते. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला. डायटिशियन शताक्षी सिद्धेश अटल यांचे कॅलरी फिट घेऊन आले आहे. कोणत्याही औषधविना आपले वजन कमी करा. येवला शहरात प्रथमच डाएट न्यूट्रिशन प्लॅटफॉर्मद्वारे आपल्या उत्तम आरोग्यासाठी व चांगल्या जीवनशैलीसाठी योग्य पोषण व प्रशिक्षणाचे मार्गदर्शन, वैयक्तिक डाएट प्लॅन, प्रभावी वर्कआउट प्लॅन, वजन नियंत्रणासाठी diet plan, anti ageing diet plan, लहान मुलांसाठी डाएट प्लॅन, मधुमेह, थायरॉईड, पी सी ओ डी या आजारांसाठी प्रभावी diet plan, pregnancy diet plan व वर्कआउट. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. ठिकाण अट्टल हाऊस, श्रीराम मंदिरा शेजारी, बालाजी गल्ली, येवला. संपर्क सत्याऐंशी त्र्याण्णव तेहतीस अठ्याहत्तर छत्तीस.